चेरोबा 40+ कोनगाव आयोजित सरपंच उपसरपंच चषक 40+ क्रिकेट स्पर्धा मोठ्या आनंदात संपन्न. भिवंडी ग्रामीण 40+ क्रिकेट मंडळाच्या मान्यतेने कोनगावमध्ये चेरोबा 40+ कोनगाव आयोजित सरपंच उपसरपंच चषक क्रिकेट स्पर्धा छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण कोनगाव येथे सुरू आहे. कोनगावच्या सरपंच रेखा सदाशिव पाटील व उपसरपंच दीपाली सचिन कराळे यांच्या नावाने क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. तर यावेळी या क्रिकेट स्पर्धेमध्ये अनेक संघांनी सहभाग घेत क्रिकेट स्पर्धेचा आनंद महोत्सव साजरा केला. तर या क्रिकेट स्पर्धेत अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावत चेरोबा 40+ कोनगावच्या वतीने आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत सत्कार देखील करण्यात आले. चेरोबा 40+ कोनगाव आयोजित सरपंच उपसरपंच चषकाचा मान अष्टविनायक ठाकूरपाडा संघाने पटकावले व तसेच अनेक उपविजयी संघांना पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. तर चला पाहूया यावेळी चेरोबा 40+ कोनगाव आयोजित सरपंच उपसरपंच चषक क्रिकेट स्पर्धेमध्ये माजी नगरसेवक वरुणदादा पाटील काय म्हणाले.
आज या ठिकाणी यशस्वीरित्या पार पडलेला आहे, त्यासाठी मी कोनगाव चेरोबा 40+ संघाचं अभिनंदन करेन. आणि आज खरं तर आपल्या गावची टीम उपविजयी ठरलेली आहे. आनंद कमी आहे, परंतु चांगला खेळ पाहायला मिळाला याचा आनंद आपल्याला जास्त चांगला आहे. कारण की खऱ्या अर्थाने 40 वर्षानंतर आता आम्ही जरा जरी इकडे तिकडे वाकलो तरी आमचा नसा इकडे तिकडे दुखायला लागतात, परंतु आपल्यासारखे सर्व 40+चे खेळाडू उच्च उच्च असे षटकार मारतायत, कोणी कॅच पकडताय, रन दोन दोन धावून काढतायत. तर चांगलं फिटनेस आपण आपल्या माध्यमातून इथे मेंटेन केलेलं आहे आणि आपल्यासाठी आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. अशाच प्रकारे 40+ खेळत असताना स्वतःच्या शरीराची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या, कारण की आपण आता आयुष्याच्या पुढच्या पर्वामध्ये प्रवेश केलेला आहे. तर आयुष्यामध्ये फिटनेस आणि परिवार या दोन्ही गोष्टी तुमच्यासाठी खूप महत्वाच्या आहेत. तर परिवाराकडे तरी आपण लक्ष दिलं पाहिजे असं माझं मत आहे आणि फिटनेसकडे पण लक्ष दिलं पाहिजे. आज आमच्या गावामध्ये चांगल्या स्पर्धा या होत आहेत आणि यासाठी आमच्या गावातील ग्रामस्थ असतील, दोन्ही टीम असतील, खेळाडू असतील, सर्व मेहनत घेत आहेत. आणि 40+चे खेळाडू आमचे जे आहेत संपूर्ण टीम एक आदर्श खेळाडू म्हणजे आदर्श टीम आहे. कारण की आपण बघाल तर ते सकाळी रोज येऊन प्रॅक्टिस करतात, ग्राउंड साफ करतात. अशा प्रकारे जी प्रॅक्टिस आहे ती रेग्युलर प्लेयर्सनी केली पाहिजे, परंतु आमचे 40+चे प्लेयर्स आज चांगली प्रॅक्टिस करतात म्हणून त्यांनी 2 फायनल मारलेले आहेत. आता ही तिसरी आपली हुकलेली आहे, पण आता चौथी आपण माराल असे मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आज ठाकूरपाडचा संघ देखील आपल्या बाजूचा संघ आहे, त्यांनी चांगला खेळ केला, आज त्यांनी चांगली बॅटिंग देखील केली आणि नंतर रन देखील लोक रोखल्या, चांगल्या कॅचेस पकडल्या. तर मला यांनी सांगितलं भोईर साहेबांनी की आपण कोणतरी एक कॅच सोडला आणि मग त्यांनी रन मारल्या. तर खेळ खेळताना सर्व बाजूंनी विचार करावा लागतो, सर्व टीम वर्क असतं, बॉलिंग असेल, फिल्डिंग असेल, बॅटिंग असेल, या तिन्ही क्षेत्रामध्ये जर आपण चांगलं काम केलं तर टीम जिंकते. हे आता या मॅचचं एक उदाहरण आहे. तर आपण देखील प्रत्येक क्षेत्रामध्ये बॅटिंग असेल आणि कॅच प्रॅक्टिस करा. आता तुम्ही करत असालच, पण आता कॅच प्रॅक्टिस केली पाहिजे असं मला वाटतं. जास्त वेळ घेत नाही, खूप सत्कार झालेले आहेत. तर उपस्थित सर्व खेळाडूंचे, ठाकूरपाडा टीमचे मी अभिनंदन करेन की त्यांनी चांगला खेळ करून ही फायनल इथे जिंकलेली आहे. आणि असंच तुम्ही आमच्या गावामध्ये या, चांगला खेळ करा. आम्हाला कसं या कोण गावामध्ये आल्यानंतर कोणी आलं त्याला काहीतरी चांगलं दिलं का आम्हाला आनंद होतो. तर तुम्हाला देखील चांगलं खेळासाठी ग्राउंड तयार केलेलं आहे. ग्राउंडची निगा राखायला आता भाई नाईक आहेत, त्यांना आम्ही क्रीडा आघाडीचे उपाध्यक्ष बनवलंय आणि ते खरंच मेहनत घेतात या ग्राउंडवरती. भाईंचं देखील मी आभार मानेन की गावामध्ये कोणीतरी एक व्यक्ती पुढे येऊन गावासाठी, गावातल्या नागरिकांसाठी जे सकाळी संध्याकाळी इकडे फिरायला येतात त्यांच्यासाठी एक चांगली सुविधा निस्वार्थपणे देत आहेत. तर भाईंना देखील बघून अनेक लोक त्यांना जॉईन झाली पाहिजेत, तेव्हा या सगळेच येतात, त्यांचं म्हणणं आहे. तर ठीक आहे, आता जास्त बोलत नाही, सगळ्या खेळाडूंना शुभेच्छा देतो आणि कोण चेरोबा कोणला पुढच्या फायनलसाठी शुभेच्छा देतो. जिंका तुम्ही. त्यांना मी 5 फायनलचं टार्गेट दिलेलं आहे, आता 2 झालेले आहेत, मी वर आज तिसरी होईल, पण काय हुकलेली आहे. ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.